मित्रांनो, आता मी जेवण घेतलेलं आहे आणि आता मी जातोय माझ्या आतूच्या घरी. तिथून जाईल माझ्या घरी. इथे मामी काल पण पोळ्याच करत होते, आजही पोळ्याच करतात. मग पोळ्या करून झाल्या, दोन तीन चपात्या करतात तुम्ही ना फक्त. तर चला जाऊया आता.
चप्पल आलो.
म्हणून
चला बघ.
ही ह्या गाडीने जाणार आहे गावात. गावात येईल ताईचं, म्हणजे मामा येतील गेल्या मला गावामध्ये. ते दादा बघा गाडी स्टार्ट करतोय. हां, गाडी बसलेले दादाच्या आणि पाठीमागून मामा येत आहेत बघा. मामा दिसत नसले कदाचित, मामा येतात आता. आणि बघा इथे पूर्णच्या पूर्ण असं लाकडं कापून ठेवलेले आहेत. तर आता आम्ही गाडी बसलेले, मनस्वी पण आलेली आहे, बघू शकता तुम्ही मित्रांनो.
कॅमेरा निघायचं. हा थांबा, हा चल.
म्हणून ही
बाबा, हात काढ, हात काढ तोंडातून.
आता चला निघालो आम्ही.
त्याला पकडे का आता? हो, हसा.
<laughs> हसली हसली.
चला चला, व्हिडिओ काढतो मी, गाणं बोलतो, गाणं बोलतो.
मित्रांनो, आता मी निघालेलो आहे.
व्हिडिओ काढ.
अच्छा, एक मिनिट हा. तर मित्रांनो बघा, आम्ही आता गावात पोहोचत आहेत. आता इथे मंदिर येणार आहे भैरवनाथाचे, तर आपण त्या मंदिरातही जाणार आहे. तर गावात आपण एंट्री मारलेली आहे आणि आम्ही पूर्ण रस्त्यावर आम्ही गाणे बोलत आलेलो आहे. ते क्लिप तर तुम्हाला भेटतीलच बघायला. म्हणून हे बघ कशी बघते बघा ती टोकू मोकू. बघा आम्ही मंदिरापाशी पोचलेलो आहे. तर आपण मंदिरात जाऊ चला आता लगेच. मंदिरात आपण प्रवेश करत आहेत. कोण कोण? तर आता आम्ही पोचलेलो आहे, बघू शकता मंदिरात. वरती फुल उंच एकदम भारी मंदिर आहे. ते मामा आहे.
आम्ही दोघं जाऊन येतो म्हणतो.
मित्रांनो, आता मी पाया पडलेलो आहे. मनस्वीला मध्ये नाही घेऊन गेलो, कारण की जो एवढीच मध्ये आपण मुलींना म्हणजे लेडीज अलाउड नाही आहे, तर आपण मध्ये तर नाही जाऊ शकत आम्ही. पण हां, आता बाहेरूनच पाय पडतोय. देव बाप्पा कर मनस्वी, देव बाप्पा कर, देव बाप्पा कर, देव बाप्पा. हां, मनस्वी बघा इथे ना देव बाप्पा करते, बघू शकता. बघा मामा पुढे आहेत, मामा आलेत. पळा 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 पळा. तर बघा पूर्ण मंदिर एवढं अजून काम व्हायचं बाकी मंदिराचं. बघा बघा अजून ते मामा गेला नाही आलेले, तर आम्ही इथे बसून घेऊ थोडंसं नॉर्मली. तर चला बसूया.
मित्रांनो, तुम्ही बघितलं असं मामा मला घ्यायला आलते. आता मी पोचलेलो आहे इथं बघा. आणि तुम्हाला न्यू अँटिक मशीन दाखवतो केस कापण्याची, पण त्याच्या पहिले तुम्हाला एक अँटिक बाय दाखवतो. चला दाखवतो, चला. अँटिक बाय आहे, बघू शकता, जी की माझी माझी आत्या आहे.
तो राग होतो ना मी प्रथम.
बघा, व्हिडिओ काढून देत नाही अजिबात. आता काय करायचं, हा या अवतार गरीबाचा तर तोच दाखवणार ना, का थोडी अंबानीसारखा दाखवणार आहे आपण अवतार दुसरा?
गवळ काही यायला प्रथम नको ना.
<laughs> दाखव बा मामा एक मिनटं. हे बघा मशीन बघा कशी आहे. अशी मशीन बघितली का ती केस कापायची? इथे पाठीमागं बटन दाबायचं तर चालू होते.
या बदिराला कोणी लाईक करू नये.
बघा हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. एक मिनिट मामा बघता. हे बघा, इथे दाबलं तर चालू होते बघा, अशी चालू होते बघा मशीन.
गावाला आला कशी आंघोळ सुद्धा करेल नाही या ना.
मित्रांनो, तर मित्रांनो आता डायरेक्ट आपण जाऊया नाशिक गावाला, तेव्हाच तुम्हाला भेटतो. तर आत्तासाठी हा ब्लॉग इथे स्टॉप करतो आणि मी आंघोळ करतो. ताईच आंघोळ करत नाही अजून, ताईने त्याच्या बा. मित्रांनो बघू शकता खूप गर्दी झालेली आहे बड्डेची. आणि हे जे डेकोरेशन केलेलं गेलेलं आहे हे बघा.